मी रामेश्वर वैद्य, सरपंच, मसला खुर्द, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव. आमच्या गावामध्ये 2 दिवसापूर्वी पाऊस पडलेला होता. त्यात एक अफवा पसरली की काही शेतकऱ्यांनी, गावातील लोकांनी सांगितलं की बाबा इथे वीज कडकडली आणि तिथं निळं पाणी वाहत आहे. तरी पण ही अफवा आम्ही प्रत्यक्ष तलाठी व मी जाऊन प्रत्यक्ष पाहणी केली. आज 2 दिवसाला पाणी वाहतच आहे, अजून बी वाहत आहे, पण आज आम्ही जाऊन प्रत्यक्ष पाहणी केली. ते तिथं तर असं निदर्शनास आलं की इथे एक बॉक्स, कलरचा बॉक्स दिसला बाजूच्या खड्ड्यात आणि त्या खड्ड्यातनं पाणी झिरपून त्या खड्ड्यात येत होतं आणि तसंच वड्याला जाऊन वड्याला जात होतं पाणी ते. तर ही पाणी काय हे नाही, म्हणजे विजेचं पाणी नाही, तर ही कलरचं पाणी आहे आणि नागरिकांनी त्याच्यापासून काय धोका नाही असं निदर्शनास आलेलं आहे. तरी आम्ही असा खुलासा करतो की ही पसरलेली बातमी, वीज पडलेली हे नाही, तसलं काय नाही आणि निळं पाणी वाहतंय पण कलरचं पाणी वाहतंय, एवढंच सांगू इच्छितो.